ही काम करणारा जो मुलगा होता नेपाळी आता चार महिन्यापूर्वी ठेवलं होतं मी त्याला विकास नेपाळी म्हणून तर त्याने रात्री साडेदहा वाजता आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक कोलॅप्स गेले पुढचीवरच त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत होता याच्याकरता त्याला माहिती होतं त्याने राजाभाई जे आहेत आमचे मोठे भाऊ त्यांना दरवाजा उघडायला सांगितला त्यांनी दरवाजा उघडला तर ते त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारला त्यांची शुद्ध एकदम हे झाली मग ते भाभींना हाका मारल्या त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडे काम करतो त्याच्यासोबत पुन्हा चार लोक होते एकदम तगडे तगडेपोरं होते सगळे आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि भाभींनी ओळखलं अरे विकास विकास तर म्हणे हे घ्यास सब म्हणे मला नको मग म्हणे काय विकास विकास काय करून आले रुडू नका म्हणे तुम्ही आणि त्याने लढायला थाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कमी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे आले मग दरवाजा उघडायला लावला गृह त्याला माहितीच होतं ते रात्री दरवाजा उघडत असतो तो मधला मग तिथे जाऊन त्यांनी सगळं तोडफोड करून काय घेऊन गेलं ते नक्की माहिती नाही मग ते घाबरून गेले भाभी फार एकदम मग काही राजा बँक त्यांच्या काही बोलणं झालं असेल झटापटी झाली असेल तर त्यांच्या डोक्याला त्याला मुका मार लागला फार त्याच्यानंतर मग सकाळी तो ड्रायव्हर येतो त्याने सहा वाजता मला फोन केला फोमेंट आला की भरतभाई तुम्ही कुठे आहेत मतलब मी घरीच आहे म्हणे राजा फॅक्टरला आपलं मेन गेट आणि घरचा दरवाजा उघडा आहे आणि भाऊ पण फोन उचलत नाही आहे मग मी आलो इथे बघितलं तर मेन गेट उघडं होतं हा दरवाजा उघडा होता राजूभाईमध्ये एकदम पडलेले होते मग मी त्यांना उठून पाणी वगैरे पाजलं बाकींना विचारलं ते बोलायच्या परिस्थितीत नव्हते मग बाकीचे आमचे जे लोक आले प्रकाशबाई दुर्गाची ते संदीप नाईक आमच्या सोसायटीतले ते नितीनभाई मग राजा भिन्ना तिकडे घेऊन गेले राहुल महाजनकडे मग तिकडनं डॉक्टर आले शेखर राय फुले त्यांनी चेक केले या परिसरामध्ये रात्री नाईटला किती कर्मचारी तीन सिक्युरिटी होते का तार्ण तार्ण ओ, दोन होते तिघांनाही पाजले होते अवस्थेत बेशुद्ध अवस्थेत होते त्याच्यात काही मुद्देमाल अंदाजे किती ते काहीच नाही सांगू शकत आपण कारण ते रूम मध्ये होते ते जायला नाही सांगितलं पोलीस लोकांनी अंदाजे किती वाजेच्या हे म्हणजे साडे दहा वाजता त्याने पाजलं औषध त्याने ते काल सरबत पाजलं ते ग्लासही सगळे पडलेत बाहेर ते घरातही आणि मग ते त्याच्यानंतर ते पडल्यानंतर मग त्याने ते चार लोक बोलवले त्याचे सगळे ते चार लोक बोलवून मग ते घरात आले आणि मग त्यांनी ते केलं सगळं कांड मग जेव्हा तो ड्रायव्हर सकाळी पाहुणे आला आला त्याने पाहुणेस आला मला फोन केला की भरत भाऊ तुम्ही इथे या मग मी आल्यावर पाहिलं तर मग हे सगळं कसं झालं ठीक ठीक तुमचं नाव भरतभाई मयूर गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा